कारण हा सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. भजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासमोर आली आहे. स्वामींवरती जर आपण विश्वास ठेवला ना तर स्वामी शेवटच्या क्षणाला चमत्कार स्वामींना करावाच लागतो, कारण स्वामींना त्या विश्वासाला उत्तर द्यावंच लागतं. आपण एक वेळेस माणसावर ठेवलेला विश्वास आपल्याला धोका देऊ शकतो, पण स्वामींवरती विश्वास ठेवलेला तो कधीही वाया जात नाही. या अनुभवातून आपल्याला हेच कळणार आहे. या ताईंचा स्वामींवरती इतका दृढ विश्वास होता, त्यामुळे स्वामींना त्यांची जी इच्छा आहे ती पूर्ण करावीच लागली. जे नशिबात नाही ते त्यांना द्यावंच लागलं. चला तर मग हा अनुभव बघूया, खूप सुंदर आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघूया. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. अशक्य ही शक्य करतील स्वामी या ओळीचा अर्थ माझ्या जीवनात खरंच लागू झाला आहे. माझ्या जीवनामध्ये ज्या अशक्य गोष्टी होत्या त्या शक्य झाल्या आहेत. मी माझं नाव येथे सांगत नाही, कारण माझा अनुभवच तसा आहे. कारण सोशल मीडियावरती माझं नाव नको यायला म्हणून मी सांगत नाही, पण माझ्यामुळे कोणीतरी एक भक्त जरी स्वामींचा घडला तरी माझ्यासाठी खूप आहे. त्यासाठी मी हा अनुभव इथे शेअर करत आहे. काय झालं होतं ना की माझे मिस्टर आणि माझे खूप भांडणं होत होते. एक दिवस काय झालं, मी या ताईंना कॉल केला की आमच्या घरामध्ये खूप भांडणं, खूप प्रॉब्लेम होत आहे. त्यावेळेस ताईंनी मला सेवा सांगितल्या, पण तेथे मला सेवा करणंसुद्धा जमत नव्हतं, कारण खूप काम, मुलं हे बघून मला शक्यच होत नव्हतं. एक दिवस असंच खूप आमच्या जोराचे भांडण झाले. भांडण झाल्यानंतर मी घर सोडून निघून गेले. माझ्या आईच्या घरी मी आले. आईच्या घरी आल्यानंतर मी या ताईंना फोन केला की ताई असं घडलं आहे, आता मी काय करू, स्वामी सेवा काय, कसं करायचं, काय करायचं, मला काही एक माहीत नाही. स्वामी ताई, मला माझा संसार हा वाचवायचा आहे, मला मोडायचं नाही, माझं त्यांच्यावरती खूप प्रेम आहे, पण असं असं झालं आहे. मी सांगितलं सर्व काही. त्यावेळेस मला ताई बोलल्या की तुम्ही टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, स्वामींवरती विश्वास ठेवा. मी खूप मोठी आहे असं नाही की मी तुम्हाला सेवा सांगू शकते की काही करू शकते. मला स्वामींची एकच सेवा माहीत आहे, स्वामी चरित्र पारायण, गुरुचरित्र पारायण, तारक मंत्र आणि स्वामींचा जप.
तुम्ही यातून कोणती सेवा करा, मला असं वाटतं की तुम्ही सुरुवातीला फक्त आणि फक्त नित्यसेवेला सुरुवात करावी, त्यानंतर हळूहळू सेवा वाढवा. बघा स्वामी तुमची सर्व इच्छा पूर्ण करतील. मला ताईंनी असे सांगितले. मग मी एक दिवस मठात गेली, तिथे स्वामींना श्रीफळ अर्पण केलं. श्रीफळ अर्पण करून मी तेथे जे लागणारे साहित्य होते, स्वामींचा फोटो, जपमाळ आणि पुस्तक सर्व काही घेऊन आली आणि ताईंनी सांगितल्याप्रमाणे मी स्वामीचरित्र पारायण सुरू केले. मला असं झालं होतं की मी रोजचं एक पारायण 7 पारायण करू की काय, कारण मला लवकरात लवकर माझा हा तुटलेला संसार वाचवायचा होता. कारण माझे मिस्टर आणि सासू सासरे म्हणत होते की हिला डायव्हर्स द्यायचा, आता नोटीस हिला पाठवून द्यायची. त्यामुळे माझं खूप म्हणजे खूप डिप्रेशनमध्ये चालली होती. 2 माझी लेकरं होती, काय करावे काही कळत नव्हतं. आणि मी स्वामींचे ताईंनी सांगितल्याप्रमाणे रोज 7 अध्याय वाचून 3 दिवसात एक स्वामीचरित्र पारायण करत होती. कारण नवीन असल्यामुळे सेवेमध्ये देखील मन लागत नव्हतं. काय आळस, जांभळी, कंटाळा खूप काही येत होतं. त्यामुळे मी ताईंना कॉल करायची की ताई असं होत आहे. ताई म्हणायच्या काळजी करू नका, सुरुवातीला असंच होतं, स्वामींच्या चरणी मन लावा, विश्वास ठेवा, स्वामींवरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. आणि मी तसंच केलं. स्वामी भक्तांनो, मी खोटं नाही सांगत तर खरं सांगते आहे. तर काय झालं ना की असेच माझे जवळपास 25 ते 26 स्वामीचरित्र पारायण हे झाले असतील. त्या दरम्यान आमचं 3 महिन्यापासून माझं आणि मिस्टरांचं अजिबात कॉन्टॅक्ट नव्हतं. ते मला फोन करत नव्हते आणि त्यांचा ते खूप इगोइस्ट आहेत, त्यांना त्यांचा खूप इगो आहे. ते म्हणायचे की तिनं कॉल केला, तिला काही गरज नाही का, ती कॉल करत नाही तर मी कशाला करू. तर मी ताईंना बोलले, ताई म्हणल्या बघा कुठेतरी एक बाजू आपल्याला झुकती घ्यावं लागेल, कुठेतरी कॉम्प्रोमाइज करावे लागेल. तू ते करत नाही फोन तर तुम्ही एकदा कॉल करून बघा. मग मी एक दिवस मिस्टरांना मेसेज केला की पुढे आपलं कसं होणार, काय करायचं आहे. त्यावेळेस मिस्टर बोलले की तुला जे योग्य वाटतं ते कर, तुला माझ्या प्रमाणे वागावे लागेल, मी जसं म्हणतो तसंच तुला राहावे लागेल, तुझं सर्व काही तुला सोडून द्यावं लागेल. त्यावेळेस माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. मी त्यांना हो म्हटली. पण माझे सासू सासरे हे खूप कडक होते, ते ऐकण्यासारखेच नव्हते. कारण ते म्हणायचे की याचा डायव्हर्स घ्यायचा आणि दुसरं लग्न याचं करून द्यायचं, तिची ओटी भरून द्यायची, सासरे असे म्हणत होते. माझे पप्पांचे आणि सासऱ्यांचे खूप जोराचे भांडण झाले होते. या भांडणानंतर माझी तर पूर्ण आशा तुटली होती की माझा संसार हा पुन्हा जुळेल म्हणून. मग अशी स्वामींची खूप सेवा करू लागले. त्यानंतर माझं उठता बसता खाता पिता श्री स्वामी समर्थ मुखामध्ये कंटिन्यू मंत्र चालू होता. ताई जशा जशा सेवा सांगत होत्या, जसं मला सांगत होते त्याचप्रमाणे मी कृती करत होते मुलांना बघून, आणि मी सर्व काही सेवा ह्या करत होते. असंच झालं. त्यानंतर 1-2 महिने असेच गेले.
खूप डिप्रेशनमध्ये मी राहत होती. हसणं, बोलणं, खिदळणं हे तर मी तर विसरूनच गेली होती. माझ्या आयुष्यात हसू आहे हे तर देखील मी पूर्णपणे विसरून गेली होती. स्वामींपुढे बसली की फक्त डोळ्यामध्ये अश्रू यायचे. पण एक होतं, मी स्वामींवरती खूप विश्वास ठेवला होता की स्वामी, सर्वजण म्हणतात अशक्य असणारी गोष्ट तुम्हीच शक्य करू शकता. मी एक साधारण व्यक्ती आहे, तुमची थोडीशी सेवेकरी आहे. मी खूप मोठी आहे असं नाही, पण थोडीशी तुमची जमेल अशी सेवा करते. मला याचं फळ तुम्ही द्याल हे मला माहीत आहे, असं स्वामींना म्हणून मी त्यांची सेवा करायची आणि त्यांना सर्व काही सांगायची. रोज घडलेला प्रकार देखील स्वामींना संध्याकाळी सांगत असायची. अचानक 2-3 महिने झाले आणि माझ्या सासऱ्यांचा कॉल आला. सासऱ्यांचा कॉल आल्याबरोबर माझ्या मनामध्ये धडकी भरली की आता हे नक्की बोलतील की तुला नोटीस पाठवली आहे किंवा नोटीस पाठवणार आहे, काय करायचं. त्यावेळेस खूप घाबरत घाबरत मी तो कॉल उचलला आणि हॅलो म्हटले. हॅलो म्हटल्यानंतर समोरून आवाज आला, काय करती, बरी आहेस का? असं बोलल्यानंतर मला वाटलं की हे कुठून सूर्य उगवला, कसं काय शक्य झालं. मला तर काय करावं ते काही सुचत नव्हतं. माझे पाय हे लटलट कापत होते. त्यावेळेस ते बोलले की तुला न्यायला कधी यायचं? मी म्हटलं, तुम्ही जेव्हा म्हणताल तेव्हा या, मला पण यायचं आहे. तुमच्यातले भांडणं मिटले का? माझे सासरे असे बोलत होते. तर मी हो म्हटले, मला यायचं आहे. त्यावेळेस सासरे म्हटले की आम्ही तुला उद्या घेण्यासाठी येतो. ज्यावेळेस ते असं म्हटले ना, तो वार होता गुरुवार, स्वामींचा गुरुवार होता. त्यावेळेस मी स्वामींपुढे गेली आणि खूप ढसढस रडू लागली. स्वामी, उद्या ते मला घ्यायला येणार आहे, पण आता एकच विनंती आहे, पप्पा त्यांना पण शांत ठेवा आणि सर्व व्यवस्थित होऊ द्या. मला जायचं आहे हे तुम्हाला देखील माहीत आहे. मला इथे राहायचं नाही, कारण लग्न झाल्यानंतर स्त्रीचं जे घर असतं ते आपलं घर असतं आणि वडिलांचं घर हे परक्याचंच घर होत असतं. मला येथे नाही राहायचं, मला माझ्या घरी जायचं आहे. फक्त उद्या सर्व काही व्यवस्थित करा. आत्तापर्यंत जसं व्यवस्थित केलं तसं आता इथून पुढे पण व्यवस्थित करा, अशी स्वामींना खूप विनंती केली. मी गुरुवारी पहाटेच लवकर उठली, आंघोळ वगैरे करून पूर्ण स्वामी चरित्र वाचलं, 11 वेळेस तारक मंत्र घेतला, 11 माळी जप केला, जी विभूती पडली होती ती सर्वत्र टाकली, तारक मंत्राचं तीर्थ पप्पांना पिण्यासाठी दिलं. त्यानंतर माझे मिस्टर आणि त्यांचे वडील हे 11-12च्या दरम्यान घरी आले. आईने त्यांना स्वयंपाक केला, जीव घातलं आणि काय आश्चर्य ना, तर ते असे बोलत होते की जणू काही यांच्यामध्ये कधी भांडण वगैरे काही झालंच नाही, एकदम नॉर्मल दोन्ही पण, पप्पा आणि माझे सासरे पण बोलत होते. ते बघून खूप वाईट म्हणजे खूप छान वाटत होतं. मग मी खूप आनंदात स्वामींना मुजरा करून गाडीत बसले आणि गुरुवारीच मी माझ्या सासरी आले. माझा स्वामींवरचा विश्वास स्वामींनी खरा करून दाखवला. अशक्य असणारी गोष्ट ही शक्य झाली. या सर्व घटनेला मला 7-8 महिने लागले, पण या 7-8 महिन्यामध्ये मी जे ताईंनी सांगितलेली ती सेवा खूप मनोभावे केली. खरंच ताई, तुमचे खूप आभार आहे की तुम्ही मला स्वामींचा मार्ग सांगितला, स्वामींची सेवा कशी करावी हे सांगितलं. असा मला आलेला हा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, या ताईंना तोडकी मोडकी सेवा सांगितली, खूप मोठी सेवा सांगितली असं नाही, पण मी काही केलं नाही, तर जे काही केलं ते स्वामींनी केलं. माझ्या मुखामधून स्वामींनी ते वधून घेतलं. जे करतात ते स्वामी करतात. खरंच खूप छान वाटलं की ह्या ताईंना अनुभव आला. ताई, तुमचा विश्वास, श्रद्धा, भाव आणि तुम्ही खूप अंतःकरणापासून स्वामींचं केलं, त्यामुळे तुम्हाला हा अनुभव आला आहे. मी तर काहीच केलेलं नाही. खरंच खूप छान वाटलं तुमचा हा अनुभव ऐकून. स्वामी भक्तांनो, तुम्हाला देखील हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अशा अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.